परळीतील बोगस जन्म दाखले प्रकरण भारताच्या घटनेशी खेळ. फ्रॉड करणाऱ्यांच्या मागे कोण आहे याचीही चौकशी झाली पाहिजे, सोमय्या यांची मागणी. नायब तहसीलदारांना कुठलाही अधिकार नसताना त्यांनी काढले आदेश. परळीचे तहसीलदार, नायब तहसीलदारांची चौकशी करा. परळीत जन्मदाखले देताना मोठ्या प्रमाणावर घोटाळे व बोगसगिरी झालेली आहे. परळीत एक हजार दोनशे प्रमाणपत्र दिले ते रद्द होणार. दोनशे चौऱ्याण्णव जन्माच्या नोंदी घेण्याचा आदेश नायब तहसीलदारांनी काढला. पुरेसे पुरावे नसताना बिनधास्तपणे जन्मदाखले देण्यात आले आहेत, असेही ते म्हणाले. ज्या व्यक्तींचा कुठलाच पत्ता नाही, नोंद नाही, अर्ज नाही अशांनाही ही प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत. नायब तहसीलदारांना कुठलाही अधिकार नसताना त्यांनी हे आदेश काढलेत आणि त्यामध्ये खोटी प्रमाणपत्र, खोट्या सह्या, नोटरी यामध्ये अफरातफर आहे. पुरावे नसताना परळी तहसील कार्यालयाने बोगस जन्मदाखले देण्याचा प्रकार परळीत समोर आला आहे. बीड जिल्ह्यातील तीन ठिकाणी हा सर्व प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी किरीट सोमय्या यांनी परळी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून तहसीलदार, नायब तहसीलदार, नगरपालिका प्रशासन आदी सर्व संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी दोन ते तीन दिवसात परळीत गुन्हा दाखल करण्यात येईल असे आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्याला दिल्याचे सोमय्या यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. परळीत जन्मदाखले देताना मोठ्या प्रमाणावर घोटाळे व बोगसगिरी झालेली आहे. चाळीस ते पन्नास वर्षानंतर अनेकांना कुठलेही निकष न पाहता, कोणत्याही सुनावण्या न करता, पुरेसे पुरावे नसताना बिनधास्तपणे जन्मदाखले देण्यात आले आहेत. अशी अनेक उदाहरणे त्यांनी महसूल, नगरपालिका व पोलीस प्रशासनाला दाखवली. बिनधास्तपणे कोणतेही निकष न पाहता, पुरेसे पुरावे उपलब्ध नसतानाही बोगसगिरी करून तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी हे जन्मदाखले जारी केलेले आहेत, हे स्पष्ट होते, असेही सोमय्या यावेळी म्हणाले. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, यासाठी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची आपली मागणी आहे. त्यासाठी आपण पोलीस प्रशासनाला पुराव्यासह गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आहे. दोन दिवसात यांची चौकशी करून निश्चित गुन्हा दाखल होईल असे आश्वासन आपल्याला परळीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिले असल्याचे सोमय्या यांनी सांगितले. यामागे जर कोणी अधिकारी किंवा त्यांचे कोणी राजकीय गॉडफादर असतील त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशीही मागणी किरीट सोमय्या यांनी यावेळी केली. यानंतर परळी मार्गे गेवराईकडे निघालेल्या किरीट सोमय्या यांना परळीत आंदोलकांनी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला.
त्या पद्धतीने परळी वैजनाथ तहसीलदार कार्यालयाने कोणतेही कागदपत्र पुरावे न पाहता बाराशेहून अधिक लोकांना विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले आहेत. हे फार चिंतेची बाब आहे.
सकाळी तहसीलदार कार्यालयातले अधिकारी भेटले होते, आज पोलिसांसोबत विस्तृत चर्चा झाली. पहिली गोष्ट अशी की नायब तहसीलदारला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी हे सगळे आदेश काढले आणि आता ते सगळे आदेश जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात येत आहे. दुसरी गोष्ट, जे जन्म प्रमाणपत्र दिले त्यात खोट्या सह्या आहेत, फोर्जरी आहे, फ्रॉड आहे, चिटिंग आहे, नोटरीचं काही ठिकाण नाही आहे. ज्या माणसाचा पत्ताच नाही, फोटो नाही, अर्ज नाही, त्यांनाही जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं आहे. आणि म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला की त्यांनी गुन्हा दाखल करावा आणि हे फ्रॉड करणारे कोण कोण आहे, याच्या मागे कोण आहे, त्या सगळ्यांची चौकशी करावी.
सर, हा प्रकार कधीपासून चालू होता आणि किती जणांवर गुन्हे दाखल करण्याची तुमची मागणी आहे?
आता आता बाराशे जे यांना प्रमाणपत्र दिले आहे ते रद्द होणार. आता दुसरी गोष्ट ते हे बेकायदेशीररित्या दिले, अधिकार नसताना, तर त्यासाठी तहसीलदार, नायब तहसीलदार यांची चौकशी झाली पाहिजे. हे गोष्ट असं लक्षात आलं की आज नगरपालिकेचे पण सीईओ उपस्थित होते. दोनशे चौऱ्याण्णव जन्मात विलंबित जन्माच्या नोंदी घेण्याचे आदेश आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश हे तहसीलदार नायब तहसीलदारनी दिले होते. आणि त्यात असं लिहिलं होतं की या सगळ्या सुनावणी तुम्ही उपस्थित होत्या, नगरपालिकेने एक पण सुनावणी अटेंड नाही केली. म्हणून हे चिटिंग, फ्रॉड, फोर्जरी हे भारताच्या घटनेचे खेळ आहे. कारण की यात बांगलादेशी असो, रोहिंग्या असो, विदेशी असो, पाकिस्तानी असो, अफगाणी असो, कोण असेल कोणालाच माहित नाही. ज्याच्याकडे हिंदुस्थानात जन्माचा एक पण कागदपत्र नाही त्याला तुम्ही जन्म प्रमाणपत्र दिलं, हे मोठ्या प्रमाणात इथल्या लोकांवर अत्याचार व आतंकवादचा प्रोत्साहन.
सर, पुढची प्रक्रिया काय असेल आणि यामध्ये संख्येमध्ये वाढ होऊ शकते का?
आता मी आग्रह केला आहे पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करावा. आता तहसीलदार स्वतः तक्रारदार म्हणून आले आहेत, माझी त्याला हरकत आहे, कारण की नायब तहसीलदार तहसीलदारनी फोर्जरी केली आहे, त्यात सहभागी आहेत आणि त्यांना असं वाटत असेल की ते तक्रारदार झाले म्हणून ते वाचणार असं नसते. त्यांनी तक्रार केल्यानंतर पण जर सिद्ध झालं की ते त्यात इन्व्हॉल्व होते, आणि मी स्वतः इथे लक्ष घालणार आहे. बीड जिल्ह्यात चार ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोळ झालेले आहेत. बीड येथे एफ आय आर गुन्हा दाखल झाला आहे. आज परळी इथे मला विश्वास आहे की एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार.
याच्यानंतर मी जात आहे गेवराई आणि पुढच्या आठवड्यात परत बीड जिल्ह्यात येणार माजलगाव.
सर, गेवराई येथे किती साधारण अ, नोंदणी?
तिथे पण बारा ते चौदाशे नोंदणी झाली आहे. माजलगावला पण तशीच झालेली आहे, पण त्याची चौकशी करायची आहे. बीडमध्ये फ्रॉड फोर्जरी झाली, गुन्हा दाखल झाला.
सर, साधारण
जेथेही फ्रॉड फोर्जरी झाली, गुन्हा दाखल होणार.
साधारणतः किती दिवसांपासून हा स्कॅम चालू असेल असं वाटतंय?
एकंदर महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार अर्ज तहसीलदारला जे अधिकार दिले गेले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये, त्यानंतर दोन लाख तेवीस हजार अर्ज आले. त्यातनं एक लाख तेवीस हजारला महाराष्ट्रात प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले. आताची स्थिती अशी आहे की यापैकी सत्त्याण्णव टक्के अर्ज हे बांगलादेश किंवा रोहिंग्या परळी वैजनाथ तालुका यात एकंदर एक हजार आठशे सत्तावन्न अर्ज आले उशिरा जन्म मृत्यू नोंदणीचे. त्यातनं फक्त अकराच अर्ज फेटाळण्यात आले, फक्त अकरा. तेराशे एकोणनव्वद.